नमस्कार मंडळी, मी चुटकी आणि चुटकीच्या स्वयंपाकघरात तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर मोठ्यांपासून तर लहानांपर्यंत सगळ्यांना आवडणारा आलू पराठा आज आपण बनवणार आहे, मस्त असा सोप्या आणि साध्या पद्धतीने. तर चला तर मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. आणि हो मंडळी, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की चुटकीला सपोर्ट करा. तर बघा मंडळी, या ठिकाणी मी मीडियम साईजचे आलू घेतलेले आहे, लहान मोठे दोन्ही साईजचे आलू घेतलेले आहे आणि हे 5 आलू आहे, तुम्ही ते बघू शकता. आलूला आपल्याला छान असं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, कारण की आलूला आपल्याला बॉईल करायचं आहे. त्यामुळे बॉईल करण्यासाठी आपल्याला वरतून स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला कुकरमध्ये टाकून घ्यायचं आहे. कुकरमध्ये टाकल्यानंतर थोडंसं पाणी टाकायचं, जास्त पाणीसुद्धा आपल्याला इथे टाकायचं नाही आहे. थोडंसं पाणी टाकायचं 1 ते 1.5 ग्लास आणि त्यानंतर फक्त कुकरला एक शिट्टी होऊ द्यायची आहे, कारण की तुम्ही जर जास्त आलूला शिजून घेणार तर आलू पराठा व्यवस्थित बनणार नाही आहे. तर बघा, मी कुकरला गॅसवर ठेवलेला आहे. त्यानंतर आपले आलू शिजेपर्यंत आपण मस्त आपली कणिकसुद्धा मळून घेऊया. तर इथे मी 2.5 वाटी कणिक घेतलेली आहे. माझ्या आलूच्या नुसार 2.5 वाटीत माझे पूर्ण पराठे बनून तयार होणार, त्यामुळे मी इथे 2.5 वाटी कणिक घेतलेली आहे. सोबतच थोडंसं मीठ टाकलेलं आहे चवीनुसार आणि त्यानंतर आता आपल्याला छान अशी कणिक मळून घ्यायची आहे. कणिक मळेपर्यंत आपले आलू मस्त शिजून येतात, तोपर्यंत आपली कणिकसुद्धा मळून तयार होते. तर बघा, इथे थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला छान अशी, जसं आपण पोळीचा डो बनवतो किंवा पोळीसाठी आपण कणिक मळतो, तशाच प्रकारे आपल्याला आलू पराठ्यासाठी सुद्धा कणिक मळून घ्यायची आहे. खूप साधी रेसिपी आहे मंडळी, नक्की ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतरच कमेंट करा. तर बघा, इथे मी कणिक पूर्ण अशी मळून घेतलेली आहे आणि आता वरतून मी थोडंसं यावर तेल टाकत आहे, कारण की थोडीशी नरम पडण्यासाठी. मी इथे हे विकतची कणिक वापरत आहे मंडळी. तुम्ही या ठिकाणी कोणतीसुद्धा म्हणजे तुम्ही जे यूज करता घरी ते सुद्धा कणिक वापरली तर चालते, पण या विकतची जे कणिक राहते ते 2 ते 3 मिनिटातच अशी मस्त मऊ आणि लुसलुशीत होऊन जाते. तर त्यामुळे मी या कणकीला जास्त वेळ ठेवणार नाही आहे, जवळपास 5 मिनिटं ठेवणार. तर बघा, आपले आलू मस्त एक शिट्टी झाल्यानंतर शिजलेले आहे. बिलकुलही 2 ते 3 शिट्ट्या मारायच्या नाही आलूला, एका शिट्टीतच मस्त आलू असे होऊन येतात. तर बघा, आपले आलू शिजलेले आहे. आता आपण पटकन याला कुकरमधून काढून घेऊया आणि वरची सालसुद्धा काढून घेऊया. तर बघा, आपल्याला लगेच आलू पराठा करायचा नाही. कुकरमधून काढल्यानंतर आपल्याला 5 ते 10 मिनटं फॅनच्या हवेत किंवा तुमच्याकडे फ्रीज असेल तर फ्रीजमध्ये ठेवायचे आहे हे आलू आणि त्यानंतर आपल्याला मॅशरनी मस्त असं मॅश करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता, इथे मी मॅशरनी मस्त असं मॅश करून घेत आहे आलूला. तरीसुद्धा पूर्णपणे थंड झालेले नव्हते, पण मी कणिक भिजवलेली होती त्यामुळे मी पटकनच याला करत आहे. मी जास्तीत जास्त 5 ते 10 मिनिट या आलूला असंच ठेवलेलं होतं आणि मस्त असं थंड होण्यासाठी ठेवलेलं होतं, पण आतून थोडेसे गरमच होते. तुमच्याकडे टाईम असेल जास्त तर 10 ते 15 मिनटं नक्की तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा किंवा फॅनच्या हवेत ठेवा. तर बघा, कढई ठेवली, मस्त पॅन ठेवला आणि पॅनमध्ये तेल टाकलं, एक बुटलं तेल टाकलं आणि त्यानंतर आता आपण इथे पेस्ट तयार केलेली आहे. अद्रक आणि 2-3 हिरव्या मिरच्या आणि लसण. तुम्ही जर म्हणजे हिरवी मिरची जास्त खात असाल तर जास्त इथे ॲड केली तरी चालते, पण मी इथे 2 ते 3च हिरव्या मिरच्या ॲड केलेल्या आहे. एक बारीक चिरलेला कांदा मस्त बारीक चिरून घ्या, जेणे की आपला पराठा फाटणार नाही आणि कांदासुद्धा वरती येणार नाही. त्यामुळे आपल्याला मस्त बारीक असा कापून घ्यायचा आहे कांदासुद्धा. तर बघा या दोन्ही याला आपल्याला मस्त असं फिरवत छान होऊ द्यायचं आहे आणि त्यासोबतच आपल्याला इथे आता थोडंसं मीठ टाकायचं आहे, कारण की मंडळी मिठाने पटकन असा नरम पडतो कांदा आणि शिजण्याससुद्धा मदत होते. त्यानंतर आपल्याला इथे हिंग टाकायचं आहे. तर बघा इथे मी हिंग टाकून घेत आहे आणि त्यानंतर छान असं मिक्स करून घ्या. बिलकुलही आपल्याला मसाले वगैरे ॲड करायचे नाही आहे, कारण की आपण जशी आलूची चटणी बनवतो तसंच आपल्याला इथे बनवायचं आहे. तर बघू शकता मंडळी, त्यानंतर आता आपण यामध्ये काही हळदी वगैरे टाकून घेऊ. तर बघा मी इथे थोडीशी हळदी टाकत आहे, हळद पावडर टाकत आहे आणि त्यानंतर मी मेन इथे जिरं पावडर टाकत आहे आणि त्यानंतर थोडंसं आमसूर पावडरसुद्धा टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला वाटत असेल तर टाका, नाही टाकलं तरीसुद्धा चालेल. तर सोबतच आता आपण थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकून घेऊ. तर बघा तुमच्याकडे धनिया पावडर असेल तर ते सुद्धा तुम्ही इथे टाकू शकता. तर बघा इथे मी आता कोथिंबीर टाकून घेणार आहे. कोथिंबीरशिवाय बिलकुलही या चटणीची चव लागत नाही, कारण की कोथिंबीर यात मेन आहे. खूप छान अशी टेस्ट येते कोथिंबीरनी. तर तुम्हीसुद्धा ट्राय करा की कोथिंबीर टाका या रेसिपीमध्ये. तर जे आपण आलू मॅश करून घेतलेले होते ते आलूसुद्धा आपल्याला इथे ॲड करायचे आहे. आणि बघू शकता किती घट्ट असे झालेले आहे आलू, कारण की जर तुमचे आलूचं बेटर जे आहे ते पूर्ण असं पतलं राहणार तर आलू पराठा फाटणार आणि व्यवस्थित येणार बनणारसुद्धा नाही. त्यामुळे तुम्हाला ट्राय करायचं आहे की जेव्हाही तुम्ही आलू पराठा बनवता त्यावेळेस तुम्हाला हे म्हणजे आलू आहे 10 ते 15 मिनटं फ्रीजमध्ये ठेवा किंवा फॅनच्या हवेत ठेवा, नक्की तुमचे आलू पराठे मस्त असे बनून तयार होणार. तर बघू शकता आता आपली चटणीसुद्धा रेडी आहे आणि आता आपण लगेच आपला पराठा बनवायला सुरुवात करूया. तर बघा आपली चटणी तयार झालेली आहे. थोडीशी कोथिंबीर मी अजून टाकलेली आहे इथे, तुम्हाला वाटत असेल तर टाका आणि नसेल आवडत तर नाही टाकली तरी चालेल. तर बघू शकता आपली आलूची चटणी 5 ते 6 मिनिट शिजवल्यानंतर मस्त अशी तयार झालेली आहे, जास्त शिजवायचं काम नाही. तर बघा आपण याचे गोळेसुद्धा तयार करून घेतलेले आहे, जेणे की आपण पराठा बनवणार त्यावेळेस हात भरणार नाही आणि पटपट आपले पराठे तयार होऊन जाणार. तर बघू शकता कणिकसुद्धा मी दाखवत आहे, जे मळून घेतलेली होती हिलासुद्धा 5 ते 6 मिनिट झालेले आहे, अशीच ठेवलेली होती. आणि बघू शकता या ठिकाणी आता मी एक उंडा तोडून घेतलेला आहे आणि याचा आता आपण पराठा बनवूया. तर बघा असं आपल्याला हातावर छान असं मळून याची एक चाकोली तयार करायची आहे आणि त्यामध्ये आपला जो आलूचा आपण गोळा तयार केला तो सुद्धा यामध्ये ठेवायचा आहे. तर तुम्ही कशा प्रकारे आलूचे पराठे बनवता ते सुद्धा मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आतापर्यंत जर तुम्ही व्हिडिओ पाहत असाल तरीसुद्धा सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चुटकीला सपोर्ट करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. आणि हो मंडळी, व्हिडिओ नक्की करून बघा.
तर बघा या ठिकाणी आपल्याला अशा प्रकारे हाताने मस्त असं दाबून घ्यायचं आहे जोही गोळा आपण ठेवलेला आहे आणि त्यानंतर असं पॅक करायचा आहे आणि जो वरती उंडा राहतो थोडासा तो काढून घ्यायचा आहे. तुम्हाला वाटत असेल तर काढा, नाही तर नाही काढला तरीसुद्धा चालेल. तर बघा आणि ज्या साईडने आपण पॅक केलं त्या साईडने मस्त आपल्याला असं हाताने टॅप करायचं आहे, जेणे की आपलं जे अंदरचं बेटर आहे ते पूर्ण असं पोळीत फैलून जाणार. तर बघा इथे या अशा प्रकारे आपण इथे मस्त चाकोली तयार केली आणि त्यानंतर आता आपल्याला आलू पराठ्याला छान असं लाटून घ्यायचं आहे. हलक्या हाताने लाटा मंडळी आणि शक्यतो तुम्ही जे बेलन वापरता ते सुद्धा असं छोटं असलं, लहान असलं पाहिजे, जास्त मोठं असलं तर जास्त भार पडतो पराठ्यावर आणि पराठा फाटून येतो. तर बघू शकता या ठिकाणी माझ्या जो मी पराठा बनवत आहे त्यातून पूर्ण अशी आलूची चटणी दिसत आहे पूर्ण आणि मागच्या साईडनी थोडीशी एक दोन ठिकाणी बाहेरसुद्धा निघालेली आहे, पण काही फरक नाही पडत मंडळी. तुम्ही पाहू शकता समोरूनसुद्धा किती मस्त लाटल्या चालला आहे पराठासुद्धा आणि पूर्ण साईडनी पसरलेला आहे. जे आपण बेटर घेतलं म्हणजे टाकलेलं आहे यामध्ये ते पूर्ण असं पसरलेलं आहे. तर बघू शकता मंडळी, आता आपला तवा आपल्याला गरम करायला आधीच ठेवलेला होता मी. तर बघू शकता इथे मी आता पराठा ठेवलेला आहे. पराठा टाकल्यानंतर आपल्याला छान मस्त वरतून असं तेल टाकायचं आहे आणि तेल टाकून मस्त असा पराठ्याला शिजवायचा आहे किंवा शेकून घ्यायचा आहे मस्त. तर बघू शकता तुम्हीसुद्धा ट्राय करा मंडळी अशाच प्रकारे. तुम्ही कशा प्रकारे ट्राय करता ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. तर बघू शकता मी वरतून आता तेल टाकलेलं आहे. तेल टाकल्यानंतर थोडंसं 2 ते 3 मिनिट शिजवल्यानंतरच पटकन आपल्याला पलटी करायचं आहे पराठ्याला. तर तुम्ही बघू शकता किती मस्त असा पराठा दिसत आहे आणि कलरसुद्धा खूप मस्त येतो या पराठ्याचा. मला तर खूप जास्त आवडतं आलूचा पराठा. तुम्हाला आवडते की नाही ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. तर मी पूर्ण याचे आलू पराठे बनवून घेणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला दाखवणार आहे की मी आलू पराठे कशा प्रकारे बनवून घेतलेले आहे. तर बघू शकता मंडळी, तर या ठिकाणी आता आपला आलू पराठा थोडासा झालेला आहे. आता आपल्याला 2-3 वेळा याला छान असं पलटी करून शेकून घ्यायचा आहे, जेणे की थोडासाही कच्चा राहिला पाहिजे नाही. तर मागूनसुद्धा आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे पराठ्याला उलटं केल्यानंतर आणि त्यानंतरसुद्धा तुम्ही बघू शकता मस्त असा कलर आलेला आहे. तर शक्यतो तुम्ही यामध्ये हिरवी मिरची वापरा. जर हिरवी मिरचीने तुम्हाला जर ॲसिडिटी होत असेल किंवा जळती लागत असेल तर तुम्ही या ठिकाणी तिखटसुद्धा वापरला तरी चालेल, लाल तिखटाचा वापरसुद्धा केला तरीसुद्धा चालेल. खूप छान मस्त असा बनलेला आहे. बघा मी ते तुम्हाला जवळून दाखवत आहे. जास्तही आपल्याला याला शिजून घ्यायचं नाही, म्हणजे शेकून घ्यायचं नाही आहे. तर बघू शकता मागूनसुद्धा किती मस्त झालेला आहे आणि समोरूनसुद्धा मस्त असा झालेला आहे. तर आता आपला हा आलू पराठा बनलेला आहे, पण मी तुम्हाला जवळून दाखवते कशा प्रकारे कलर दिसत आहे आणि कशा प्रकारे बनलेला आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा.
तर बघा मंडळी, दोन्ही बाजूनी छान मस्त असे शेकून झाल्यानंतर तुम्हाला मी आता जवळून दाखवते किती मस्त पराठा बनलेला आहे आणि चवीला तर अप्रतिम असा लागतो मंडळी, तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. तर बघू शकता मी तुम्हाला आता जवळून दाखवत आहे किती मस्त आपला पराठा बनून तयार आहे. गरम गरम खाल्ला तर खूप छान मस्त असा लागेल, नक्की ट्राय करा. तर बघा मी आता इथे दुसरा पराठासुद्धा टाकून घेत आहे. यालासुद्धा मी तशाच प्रकारे लाटून घेतलं, जसं तुम्हाला दाखवलं होतं तशाच प्रकारे लाटून घेतलेलं आहे. आणि यालासुद्धा मस्त 2 ते 3 मिनिट होऊ द्यायचं आणि नंतर त्याला पलटी मारायची. तर बघू शकता या ठिकाणी हा पराठासुद्धा मस्त असा छान बनलेला आहे. तर मंडळी तुम्हाला कशी वाटली रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला तर मंडळी भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत एन्जॉय करा आणि माझ्या रेसिपी नक्की बनवून ट्राय करा, कारण की मी तुम्हाला हमेशा सांगत असते की तुम्ही आधी माझ्या रेसिपी ट्राय करा आणि त्यानंतरच मला कमेंट करा. तर ही रेसिपीसुद्धा तुम्ही ट्राय करा आणि त्यानंतर कमेंट करा. तर बघा आपले सगळे पराठे बनवून इथे तयार झालेले आहे. जवळपास 7 ते 8 पराठे बनवले होते मी आणि तुम्हाला दाखवत आहे इथे सगळे पराठे मी बनवून तयार केलेले आहे. आणि आता तुम्हाला दाखवते जवळून की बघा मी आता याच्यासोबत दही ठेवलेलं आहे, दहीवर थोडंसं मस्त अशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि आलू पराठेसुद्धा रेडी आहे. तर भेटूया मंडळी नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. एन्जॉय करा, आराम करा आणि रेसिपी नक्की ट्राय करा.